बरोबर समोरच्या डब्याच्या इथं सोडलं. हा डबा आहे नऊ नंबर, लोअर सीट आहे. आता लोअर सीट इथे कशी आहे काय माहिती नाही, आतून ही बाहेरून काय दिसत नाही आहे. ट्रेन स्टेशनला पोचलो, बरोबर इथे सोडलं. जवळ आहे बॉर्डरपासून, म्हणजे एक किलोमीटर पण नसेल. हे सामान इथं ठेवलेलं आहे. समी आहे तर ते बोलले सात वाजता तुला, म्हणजे ते बोर्डिंग करते सेम आपल्यासारखं, म्हणजे ट्रेन इथूनच सुटते. बाकी सर्व जवळचे होते, इंडियातले दोघं ते बसने गेलेत. मी म्हटलं ट्रेनचा ट्रॅव्हलिंग बघूया, कारण बसने सर्वच व्हिडिओ काढतात आहे, ट्रेनने बघूया. हे बघा, ही ही एक म्हणजे ह्याचासुद्धा बुकिंग होता, फक्त याचे ह्याच्यामध्ये आणि पाचशे बाट कमी आहेत. ही फॅन कोचिंग आहे, सिटिंग अरेंजमेंट, ह्याला स्लीपिंग नाही आहेत. असं डबे दिलेले आहेत. म्हणजे आपली काय म्हणतात ना, रत्नागिरी पॅसेंजर आहे ना, किंवा सावंतवाडी दिवा, तशा पद्धतीची गाडी आहे. तर एक हजार बाटने बुकिंग होतं पूर्ण, म्हणजे तिकीट माझ्या मते याचं कमी असेल इथून, पण हां बाकी बेस्ट आहे. हे बघा, गोरे लोक पैसे वाचवण्यासाठी, पैसे नाही आणि ॲक्च्युली यांच्याकडे पैसेच नसतात. कपडे कमी, आंघोळीला आंघोळ नाही, हे नाही, बस फक्त काढायचे दिवस अशातले तिथे. सीट नंबर माझी ही आहे थर्टी. सामान खाली ठेवलं आहे, म्हणजे हे माझ्या मते असं काही फोल्डिंग वोल्डिंगचं आहे वाटतं. बेड कसा होतो काय माहिती यांचं. हो, हे ह्याच्यावरती पाडलं जातं, म्हणजे इकडे वरती एक झोपेल. <laughs> या या your seat number twenty five. Yes, twenty five. माझा हा लोअर आहे, इथे दिले, म्हणजे इथे जो वरती येईल तो याच्यावरती झोपेल असं पाडू. आणि मला ह्याचं कुशन कुशन पाडून कसं झोपायचं, स स्लायडिंग होतं की काय बघूया, सांगतो तुम्हाला. बाहेरचा स्पेस दाखवतो, एकदम ऑसम आहे. हे बघा, एकदम ह्याच्यासारखं आहे, कुठलं म्हणतात ते एरोप्लेनसारखं. माझ्या मते हे मॅट्रेस वगैरे असतील. वाव, इतकं क्लीन आतापर्यंत पण नाही बघितलं. हॅलो, हाय. आणि सर्वात इम्पॉर्टंट म्हणजे हे बघा, हा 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 जेवणसुद्धा आहे. कॅफेटेरिया, फुल मजा आहे भाई. <laughs> पैसे वसूल आहेत. चालेल, एकदा ट्रेन सुरू झाली की दाखवतो. आता जरा बसूया जागेवर, कारण सामान भरपूर आहे म्हणून इथे बुकिंग केलं, नाही तर पैसे वाचवण्यासाठी ते फॅनच्या खालून पण गेलो असतो. पण त्याच्यात काय झालं असतं, कॅमेरा, लॅपटॉप सगळ्याच हे करावं लागलं असतं, कॉम्प्रोमाइज. एकदम एक्झॅक्ट सात वाजून चाळीस मिनिटांनी ट्रेन सुरू झाली. वा. आणि तो टी सी बघा मदत करतोय ते घालण्यासाठी. ते वरून असं बेड पडतं. आता बघ, हे आहे ना, ती जाळी कोणासाठी आहे? इकडच्यासाठी, म्हणजे खाली झोपणाऱ्यांसाठी. आणि वरती जो आहे ना त्याला पण अशी पद्धतीने दिलेली आहे बघा वरती. आणि सर्व वरती आहे ह्याच्यामध्ये, ह्याच्यामध्ये ठेवलं पिलो, पिलो कवर, सगळ्या गोष्टी पॅकेजिंग करून असं मोकमध्ये. जसं तो आपल्याकडे फालतूमध्ये म्हणजे म्हणतात ना, हा उगाचच ते कॉन्ट्रॅक्टदारांना देतात, पण तो त्याच्यामध्येच झापत असतो आणि त्याचा वापर करणारे कोण? एक्स्ट्रा पैसे, म्हणजे पुन्हा करप्शन. इथे हे कसं आहे, डेडिकेटेड जे आहे तसेच त्याच पद्धतीने दिले आणि ऑफिसरला गॅरंटी, बाबा तू रिस्पॉन्सिबल आहे या सगळ्या गोष्टीला, असं पाहिजे. Okay, thank you.
तिकीट व्हेरिफिकेशन झालं आहे, बेड टाकलेलं तुम्ही बघितलातच. आता खाण्यासाठी आलो आहे. चिकनचं स्टेक मा मागवलं आहे, म्हणजे ब्रेस्ट असते ना, त्याच्याबरोबर राईस आणि थोडंफार काय आहे सॅलड वॅलड काय असेल ते. आता वाजलेत बघा आठ वाजलेत. दारू आणि सिगरेट वापर बंद आहे, म्हणजे दारू नाही आहे, बाकी सर्व गोष्टी आहेत काय खायला प्यायला पाहिजे असेल तर. आणि एकदम भारी आहे, म्हणजे असं वाटतच नाही आहे की ट्रॅव्हलिंगमध्ये आहोत, कारण ए सी एकदम चिल्ड आहे. हे बघा ए सी ना, ही बॉटलला आतमधून फॉग किती आले त्याच्यावरूनच होतं एकदम. सकाळी साडेपाचला पोचेल शार्प. आता तोच विचार करतो जाणं रूम भेटेल की नाही, पण बघूया जिथे कुठे भेटेल तिथे झोपून द्यायचं. हे बघा एकशे सत्तर वाटमध्ये हे एवढं आलं आहे. हे अजून सिझलिंग होते, शिजते आतमध्ये.